8 धावा आहे. धावा फलकावरती अजून एक चांगला चेंडू, काय बॉलिंग करतोय. Wicket to wicket. चला आपण ड्रॉ जे आहेत ते आता क्लिअर करूया, जाऊया जगदीश सरांकडे.
Thank you so much. तर जे आपल्या वसारगाव च्या वतीने 40+ क्रिकेटचे सामने उद्या रविवारी होणार आहेत आणि 8 संघ खेळणार आहेत आणि 8 संघामध्ये आपण ड्रॉ करतो. पहिला सामना पाहायला मिळेल आपल्याला. 2 चिठ्ठ्या उचलल्यात. पहिला सामना आपल्या घरच्या मैदानावरती खेळावा लागेल, तो वसार ए विपक्ष तिसगाव. ओके, पहिला सामना वसार ए विपक्ष तिसगाव. दुसरा सामना काकडवाल, काकडवाल आणि त्याच्या अगेन्स्ट खरड आणि काकडवाल. तिसरा सामना या स्पर्धेमध्ये भाल आणि त्याच्या अगेन्स्ट केलेल खोणी. खोणी आणि भाल हे दोन संघ तिसरा राऊंड खेळणार आहेत. आणि चौथा सामना नेवालीपाडा आणि त्याच्या अगेन्स्ट संघ खेळेल तो आंबे. अशा 8 संघ उद्या खेळणार आहेत या मैदानावरती. सकाळी ठीक 9 वाजता रिपोर्टिंग करायचे, 9 वाजता सामने सुरू होतील. तर सामना.
लिहून दे ग्रुप लगेच.